नितेश राणे म्हणजे वेडा आमदार यांच्या वक्तव्याकडे फार लक्ष देऊ नये, प्रकाश आंबेडकरांची घणाघाती टीका. भाजप आमदार नितेश राणे यांच्याकडून सातत्याने होणाऱ्या पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यानंतर विरोधकांनी नितेश राणे यांच्यासह सत्ताधाऱ्यांना चांगले धारेवर धरलेलं आहे. अशातच आता वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नितेश राणे यांचा उल्लेख वेडा आमदार असा केला आहे. प्रकाश आंबेडकरांनी नितेश राणेंच्या पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यावर बोलताना त्यांना फार महत्त्व देऊ नये असं म्हटलंय. त्यांच्या वक्तव्यामुळे फार काही फरक पडणार नाही. यासोबतच पोलिसांनी आणि जनतेनेही त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नये असंही आंबेडकर यावेळी म्हणाले आहेत. पोलीस माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय. तुम्ही कार्यक्रम करा, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असल्याचं वादग्रस्त वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलं आहे. माळशिरसमध्ये आयोजित केलेल्या एका हिंदू आक्रोश मोर्चात राणे बोलत होते. त्यानंतर अकोल्यातील एका सभेत भाषण करताना पुन्हा नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये त्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या विषयावर बोलताना पोलिसांबद्दल अपशब्द वापरले होते.
नितेश राणेंचे अलीकडचे जे वक्तव्य पोलिसांच्या संदर्भात येत आहे, एक सजग समाजाचा नागरिक म्हणून, एक कायदेतज्ञ, कायदे क्षेत्रातले एक व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं की ही वक्तव्य जे आहेत
कारवाई होऊ शकते, माझं म्हणणं असं आहे त्याच्यावरती, पण पोलिसांनी कारवाई करू नये, इग्नोर करावं. एक वेडा खासदार आमदार बोलतोय असं म्हणावून सोडून द्यावं.
त्याचे परिणाम पुढे घातक होऊ शकतात?
मला वाटत नाही असं काहीतरी, कारण का व्यक्तिमत्वावरती अवलंबून असतं त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे असं फार त्याचा परिणाम आहे असं समाजही घेत नाही आणि पोलिसांनी घेऊ नये असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Akola.